नमस्कार, आज मी केलंय नाश्त्याक मसाला पनीर सँडविच. ह्या कसा सकाळी नाश्त्याक बरा होता आणि मुलांच्या डब्याक देऊक बरा पडता. त्याच्यासाठी घेतलंय पनीर. पनीर मस्तपैकी बारीक चिरून घेतले. त्याच्याबरोबर कांदो आणि टोमॅटो सुद्धा मस्तपैकी बारीक चिरून घेतले. जास्त जाड जाड चिरा नको, बारीक असला ना की बरा खाऊक वाटतला. आता घेतलंय मिरची आणि कोथिंबीर पण बारीक चिरून. रोजचा पोहे उपीट सोडलास ना, कधीतरी असा सँडविच वगैरे केलास ना की मुलाला पण खुश होतं तो आणि त्यांका पण जरा बरा वाटतं. आता सगळा मस्तपैकी बारीक चिरून झाल्यावर तुमका हव्या त्या प्रमाणात टोमॅटो कांदो घालून घ्यावा. आता मी हय जरासो कांदो जास्त घातलंय, तुमका आवडत तसो घाला. जराशी घाला कोथिंबीर आणि मिरची तुमका हव्या तेवढा तिखट त्या प्रमाण घाला. घातलंय चवीपुरता मीठ आणि जराशे चिली फ्लेक्स. आता माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हते म्हणून मी आपली मिरची मिक्सराक लावून घातलंय, तुमच्याकडे असतील ते करा. आणि मस्तपैकी ढवळून घ्या. मीठ घातलास ना की कांदा टोमॅटो वाईज पाणी सुटतला, त्यामुळे ह्याचा मिश्रण ना सुके सुके लागणार नाही. आता मी घेतलंय ब्राऊन ब्रेड आणि त्याका लावून घेतलंय लो फॅट बटर. एका ब्रेडला लावलंय बटर आणि दुसऱ्या ब्रेडला लावलंय टोमॅटो केचप. आणि त्याच्यात घालायचं आता मिश्रण, जरा जास्तच घालायचा, नाहीतर कमी घातलास ना तर पाव खाल्ल्यासारखं लागतलो. आता मुलांका चीज आवडता ना म्हणून एक स्लाइस चीजचो घालायचो. तुमका जर आवडत नसात चीज वगैरे तर घालू नको, असाच खाल्लास तरी चालात.
आता असा मस्तपैकी सँडविच करून घ्यायचा. त्याच्यावर ना वायच लावायचा बटर. तुमच्याकडे जर घरगुती लोणी असात ता लावलास तरी चालात. आणि भाजून घ्यायचा तव्यावर. तुमच्याकडे जर टोस्टर असात तर टोस्टरमध्ये भाजा. माझ्याकडे होतं म्हणून मी टोस्टरमध्ये पण भाजलंय. वरनं लोणी लावलास ना की मस्त कलर येता, म्हणून वायच लावायचा. ता बघा लगेच कलर येता मस्तपैकी आणि भाजल्यासारखं पण दिसता पाव. आता वायच ह्या बाजून भाजून घेऊया. मस्तपैकी तयार हा पनीर मसाला सँडविच. असा करा एकदा, खाऊन बघा, मस्त लागतला. आणि केलास की माका सांगा कसा लागला तुमका ता. भेटूया आपण लवकरच.